जानकीजीवनस्मरण जयजयराम पार्वतीपते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये नवविधा भक्तीतील पादसेवन भक्ती आपण पाहतोय. या भक्तीला समजून घेताना दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे आपण जे प्राप्त करणार आहे नरजन्मामध्ये त्या आत्मज्ञानाचं स्वरूप. दुसरं म्हणजे ज्यांच्या कृपेनं हे प्राप्त होतं त्या सद्गुरूंचं स्वरूप आणि महत्त्व. आणि तिसरी गोष्ट म्हणजे या सद्गुरूंची पादसेवन भक्ती कशी करायची. म्हणून काल आपण अनुभवाचा विषय विस्तृतपणे पाहिला की आत्मसाक्षात्काराचा अनुभव कशा पद्धतीचा आहे आणि कशा पद्धतीचा नाही. हेही पाहिलं की काय असणं म्हणजे भ्रम आहे आणि काय नसणं म्हणजे सत्यता आहे. समर्थ याच विषयाला थोडंसं आणखी पुढे नेत आहेत आणि भगवंताच्या स्वरूपाला स्पष्ट करून सांगतायत, किंबहुना कशा पद्धतीनं मार्गक्रमणा केली की त्याचं स्वरूप आकळतं हे सांगतायत. भगवंताबद्दल बोलताना ते काय म्हणतायत पहा. सत्य पाहता नाही असत्य, असत्य पाहता नाही सत्य, सत्यासत्याचे कृत्य पाहणारा पासी. कालच्या निरूपणात आपण जो विषय पाहिला की भगवंताचा अनुभव घ्यायला गेल्यानंतर भगवंताचा अनुभव येत नाही. समर्थ म्हणालेले पहा, पाहो जाता अलक्ष लक्ष वेना. हेच समर्थ रामदास वेगळ्या पद्धतीनं सांगतायत. सत्य पाहायला गेल्यानंतर असत्य राहत नाही आणि असत्य पाहायला गेलं की सत्याचा अनुभव येत नाही. हे सत्य म्हणजेच आपलं आत्मस्वरूप, परमात्मस्वरूप किंवा आपला आत्मा राम. याला पाहायला गेलं की असत्य म्हणजे जे काही दृश्य आहे, जो काही संसार आहे, जी काही माया आहे, त्याचा अनुभव राहत नाही. आणि मायेच्याच अनुभवामध्ये आपण असू तर भगवंताचा अनुभव येत नाही. आता हे समजून घेताना आपण मायेच्या अनुभवांमध्ये कसे असतो हेही थोडं समजून घेणं गरजेचं आहे. माया म्हणजे तरी काय? जी भगवंताचीच आहे परंतु भगवंतापर्यंत पोहोचू देत नाही अशी माया. gondavalekar maharaj म्हणतात, जशी असावी छाया तशी माया. आपली सावली पडते पण आपण व्यवहारामध्ये सावलीला भेटत नाही, प्रत्यक्ष व्यक्तीला भेटतो. साधन मार्गामध्ये, अध्यात्म मार्गामध्ये मात्र मनुष्य भगवंताच्या सावलीमध्ये अडकलेला आहे. हीच माया आहे.
सावलीला स्वतंत्र अस्तित्व आहे का? मुळीच नाही. सावली तेव्हाच आहे जेव्हा देह आहे. हे जसं व्यवहारात आहे तसंच मायेचं अस्तित्वसुद्धा भगवंतावरती अवलंबून आहे. मायेला स्वतंत्र अस्तित्व नाही. आपली गल्लत अशी झालेली आहे की आपण मायेला सत्य मानतो आणि मग भगवंत अंतरतो. जसं की आपण मान खाली घालून सावलीकडे पाहावं आणि देह दुर्लक्षित राहावा, अगदी त्याप्रमाणे. मग प्रश्न असा उद्भवतो की आपण या मायेत अडकतो तरी कशामुळे? मुख्य म्हणजे आपण आपल्या इंद्रियांच्या माध्यमानं या मायेमध्ये सापडतो. बाहेरचे हातपाय ही तर इंद्रिय झालीच, पण आपलं मन हे एक मुख्य इंद्रिय आहे ज्यामुळं आपल्याला मायेची बाधा होते. हे मन अत्यंत अलौकिक असं इंद्रिय आहे. मन एव मनुष्याणाम कारणम बंधमोक्षयो. बंधालाही मनच कारणीभूत आहे आणि मोक्षालाही मनच कारणीभूत आहे, असे याचं सामर्थ्य. जे मन विषयाधीन असतं, विषयासक्त असतं, ते बंधाला कारण होतं आणि जे मन भगवंतापाशी जाऊन चिकटतं ते मोक्षाला कारण होतं. आपण पाहिलं की आपण माया जी खरं म्हणजे अस्तित्वात नाही त्यामध्ये अडकलो आणि ती आपली अडकवणूक मनाच्या माध्यमानं झाली. मनानं आपण या मायेला सत्यत्व दिलेलं आहे, वस्तुस्थिती मात्र निराळी आहे. आता आणखी एक प्रश्न असा उद्भवतो की मनानं मायेला सत्यत्व का दिलं? मन मायेला असत्यत्व का देत नाही? याचं कारण मनानं देहाला सत्यत्व दिलेलं आहे. gondavalekar महाराजही म्हणतात की आपला देह आपला नाही हे आपल्या वृत्तीवरती ठसणं गरजेचं आहे. यासाठी मी देहाचा नाही रामाचा आहे असं म्हणत जावं असं महाराज म्हणतात. त्यांच्या उपदेशाचं सार काय आहे? सार हेच आहे की मुळात आपलं स्वरूप हे देह नव्हे, पण आपल्या मनानंच आपण ते मानलेलं आहे. म्हणजे मनानंच आपण देहबुद्धीला जवळ केलेलं आहे. मग देह जर आपला झाला तर मायेचे अनुभव देहाच्या अंगानंच येतात. आपले डोळे, कान, त्वचा, मन, बुद्धी आणि चित्त हे सगळं देहाच्या माध्यमानं वर्तन करतं. मन तर देहापलीकडे जाऊनही वर्तन करतं. आपला देह जिथे जाऊ शकत नाही तिथे सुद्धा मन पोचतं. म्हणून तर मन अलौकिक आहे आणि ते साधनेलाही उपयुक्त आहे.
या मनानं देहाला सत्यत्व दिल्यामुळं देहाच्या अंगानं आपण मायेमध्ये सहजपणे अडकून गेलेलो आहोत आणि हे अडकणं हे असत्यात राहणं आहे. समर्थ म्हणतात, जोपर्यंत तुम्ही असत्यामध्ये आहात तोपर्यंत सत्याचा, आत्म्याचा, भगवंताचा अनुभव तुम्हाला येणार नाही. पण एकदा का भगवंताच्या अनुभवाकडे तुम्ही वळला की जी माया आहे त्याचं असत्यत्व कळेल. भ्रम हा भ्रम आहे हे सत्य कळल्याशिवाय कळत नाही. जोपर्यंत आपण भ्रमामध्येच राहतो तोपर्यंत सत्य बाजूला राहतं आणि सत्य एकदा कळलं की भ्रमाला भ्रमपण येतं. लहान मुलं भातुकलीचा खेळ खेळताना भावला भावलीचं लग्न लावतात, पण मोठेपणी त्या भावला भावलीची काय किंमत राहते? शून्य. कारण ते खोटं आहे हे आता कळलं, कारण सत्य काय आहे ते उमजलं. खोटं हे खोटं आहे हे नुसतं सांगून कळत नाही, त्याच्या जाणीवेकरिता सत्याची ओळख होणं गरजेचं आहे. म्हणून समर्थ म्हणतायत, सत्य पाहता नाही असत्य. असत्य नाही आहे असं विधान ते करत नाहीत. ते म्हणतात, सत्य पाहता नाही असत्य. ज्यानं सत्याला जाणलं त्याच्यासाठी असत्य राहत नाही. असत्य नाही ही खरी वस्तुस्थिती आहे, पण ती अनुभवाला येत नाही ना. जसं की आता हे निरूपण आपण ऐकतोय, आपला प्रपंच, जे जे दृश्य ते ते सगळं मायारूप आहे हे आपण ऐकलं, म्हणून का आपली गुंतागुंत त्यातून कमी झाली? मुळीच नाही. समर्थ म्हणतायत, जोपर्यंत आत्म्याचा अनुभव येत नाही तोपर्यंत मायेचं असत्य असणं आपल्या वृत्तीवरती ठसत नाही. वृत्तीवर ठसणं गरजेचं आहे बरं का. आपल्या ते वृत्तीवर ठसलेलं नसतं, संतांच्या ते वृत्तीवरती ठसलेलं असतं. म्हणून संत आपल्यासारखेच प्रपंचात दिसतात, पण ते लिप्त असत नाहीत. जणू काही कमळाचं पानच, पाणी न लागता पाण्यात राहणारं. आपण मात्र परमात्म्याची ओळख नसल्यामुळं मायेला सत्यत्व देऊन बसतो. समर्थही तेच म्हणतायत, असत्य पाहता सत्य नाही. या मायेच्या अनुभवामध्ये असल्यामुळं आपल्याला मग भगवंताची अनुभूती येत नाही. आता प्रश्न असाही निर्माण होतो की मग आपण करायचं तरी काय? कारण मायेच्या अनुभवात तर आपण सापडलोय आणि आपल्याला सत्याचा अनुभव नाही, आत्म्याचा अनुभव नाही. म्हणूनच समर्थ पुढे काय म्हणतायत त्याचं महत्त्व जास्त आहे. ते म्हणतात, सत्यासत्याचे कृत्य पाहणारा पासी.
आपण ज्या दृष्टीनं वागू त्या दृष्टीवरती सगळं काही अवलंबून आहे. म्हणूनच मनाचं महत्त्व आहे. मनच बंधाला आणि मोक्षाला कारण आहे. जसं मन मायेमध्ये अडकवतं तसं तेच मन साधना उपासना करायलाही प्रवृत्त करतं. मनानंच घेतलं तर मनुष्य उपासनेला लागू शकतो. म्हणून तर समर्थांनी मनाचे श्लोक लिहिले. समर्थ म्हणतायत, या सत्य आणि असत्याचा संबंध आपल्या अशा दृष्टीवरती असतो. पुढे ते काय म्हणतायत पहा. पाहणार पाहणे जया लागले, ते तद्रुपत्वे प्राप्त झाले, तरी मग जाणावे बाणले समाधान. आपल्याला हे जे असमाधान वारंवार येतंय ते सुद्धा मनाच्या मार्फतच येतं. समर्थ म्हणतायत, खरं समाधान तेव्हाच प्राप्त होईल जेव्हा तद्रूपता प्राप्त होईल, खऱ्या अर्थानं भगवंताला जाणलं जाईल. आपण मगाशी बघितलं की मनाच्या योगानं आपण जसं मायेत अडकतो तसंच मनाच्या योगानंच भगवंताचा मार्गही सुरू होतो. याच मनाच्या साह्यानं अगदी आत्मस्वरूपापर्यंत साधक पोचतो. मात्र नंतर मनाचाही लय होतो आणि आपल्या देहभावाचाही लय होतो. मग तिथे मन राहतच नाही, राहतं ते फक्त आपलं आत्मस्वरूप. आणि मग साधक स्वरूपाकार होऊन जातो. हीच तद्रुपता आहे आणि हेच खरं म्हणजे भगवंताला पाहणं आहे. म्हणून समर्थ म्हणतायत, पाहणार पाहणे जया लागले, जो कोणी असं पाहायला जातो ते तद्रुपत्वे प्राप्त झाले, तो त्या देवस्वरूपच होऊन जातो. जसं कालच्या निरूपणात तुकाराम महाराजांची एक ओळ आलेली पहा, देव पहावया गेलो तव तो देवची होऊन ठेलो, असं त्या साधकाचं होतं. समर्थ म्हणतायत, याशिवाय खरं समाधान तुम्हाला मिळणार नाही. तरी मग जाणावे बाणले समाधान. हीच खरं म्हणजे खऱ्या समाधानाची खूण आहे. नाहीतर जोपर्यंत आपलं मन मनाच्या ठिकाणी आहे तोपर्यंत समाधान मिळतं, पण अस्थिर स्वरूपाचं मिळतं. काही काळापुरतं मिळतं आणि पुन्हा ते निघून जातं. का बरं? मिळालं आहे तर टिकायला काय हरकत आहे? पण मगाशी बघितल्याप्रमाणे आपण मनानं मायेला सत्यत्व दिलेलं आहे, त्यामुळे प्राप्त झालेलं समाधान न टिकता भंग पावतं आणि पुन्हा आपण असमाधानात जातो. कालांतरानं पुन्हा समाधान मिळतं, पण पुन्हा ते न टिकता निघून जातं. कायमचं असं खरं आणि शाश्वत समाधान तद्रुपत्वानंच मिळतं असं समर्थ म्हणतायत.
पुढे ते म्हणतायत, नाना समाधाने पाहता बाणती सद्गुरू करिता, सद्गुरुविण सर्वथा सन्मार्ग नसे. त्यांनी सांगूनच टाकलं स्पष्टपणे की सद्गुरूंशिवाय या खऱ्या समाधानाचा मार्ग नाही. कारण अगदी उघड आहे, ते त्या समाधानापर्यंत पोचलेले असतात म्हणून. जर अशाश्वत समाधानाचा अनुभव घ्यायचा आहे तर सद्गुरूंची गरज नाही, तो अनुभव तर आपण घेतोच. मायेच्या अनुभवासाठी सद्गुरूंची गरज का नाही? कारण तो अनुभव आपल्या अंगवळणी पडलेला आहे, आपल्या सवयीचा आहे, जन्मजन्मांतरीचा आहे. आत्म्याचा अनुभव मात्र आपल्या सवयीचा नाही. तो ज्यांना प्राप्त झालेला आहे त्यांची तिथे गरज लागते आणि मग त्यांच्या कृपेने आत्म्याचा अनुभव येऊन खऱ्या समाधानाची प्राप्ती होते. प्रयोग साधने सायास, नाना साक्षेपे विद्याभ्यास, अभ्यासे काही गुरुगम्यास पाविजेत नाही, असं समर्थ पुढे म्हणत आहेत. कितीही प्रकारचा अभ्यास, कितीही प्रकारची साधने, उपासनेचे मार्ग जरी आपण अवलंबले तरी समर्थ म्हणतायत गुरुकृपेशिवाय किंवा सद्गुरुपदिष्ट मार्गाशिवाय या आत्मज्ञानाची प्राप्ती नाही, या समाधानाची प्राप्ती नाही. का बरं असं? कारण सद्गुरूंचं तिथं अस्तित्व नसेल तर आपला कर्ता भाव या ना त्या मार्गानं तिथे शिरतो आणि आपल्या साधनेचा सर्वनाश करतो. महाराजांनी नाम दिलं म्हटल्यानंतर कर्तेपणा संपला. महाराजांनी दिलेलं नाम आहे, महाराजांच्या कृपेनं होतंय, महाराज करून घेत आहेत, अशा पद्धतीचा भाव आतमध्ये येतो. हा भावही येत नसेल तर मात्र कठीण आहे. तो भाव आणण्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. नाहीतर सद्गुरू आहेत याच गोष्टीचा अहंकार व्हायचा आणि पुन्हा साधना बाजूलाच राहायची. समर्थ म्हणतायत, ज्या कुठल्या साधना मार्गांचा अवलंब केला जातो तो जर सद्गुरुकृपा नसेल तर कर्त्या भावानं केला जातो आणि हा कर्ता भाव गुरुकृपेनं नष्ट होतो. म्हणून गुरुकृपेनं जी प्राप्ती होते ती अनेक पद्धतीची साधने करूनही होत नाही. पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. जे अभ्यासे अभ्यासिता न ये, जे साधने असाध्य होये, ते हे सद्गुरुविण काये उमजो जाणे. जे अभ्यासानं प्राप्त होऊ शकत नाही किंवा साधनांना असाध्य आहे असं हे ज्ञान आहे. का? कारण आत्मा हा स्वसंवेद्य आहे, हे त्याचं मुख्य कारण. जो स्वतःच स्वतःला ओळखू शकतो असा आत्मा आहे.
ती कुठली वस्तू किंवा ठिकाण नाही की मी घरातून निघालो किंवा प्रयत्न केले म्हणून मला ती दिसली किंवा मिळाली. अहो, प्रयत्न केले म्हणजे कुणी केले? देहाच्या माध्यमानं ते घडले. आपण मुळात देह नाहीच, त्यामुळे प्रयत्नही खरं म्हणजे आपले नाहीतच. आत्मा वेगळाच आहे आणि प्रयत्न वेगळेच आहेत, असा हा सगळा गुंता आहे. प्रयत्न प्रयत्नांच्या ठिकाणी राहतात, देहभाव देहभावाच्या ठिकाणी राहतो आणि आत्मा स्वतंत्र राहतो. मग जो प्रयत्नांमध्ये अडकतो तो आत्मस्वरूपाला प्राप्त होत नाही. आत्मा स्वसंवेद्य असल्यामुळं आपल्या आणि आत्म्याच्या मध्ये येणाऱ्या पडद्यांना दूर करणं गरजेचं आहे. जसं की आपला देहभाव आहे, आपलं मन आहे, आपली बुद्धी आहे. हे पडदे दूर करण्याची साधना सद्गुरू देतात. आत्मा आहे तसाच आहे. जसं की सूर्यप्रकाश आहेच, फक्त पडदा दूर करण्याची गरज आहे की तो आहेच, तो माझ्या प्रयत्नांनी आणायचा नाही आहे. तसंच साधन मार्गांनी जाऊन किंवा कुठल्याही पद्धतीचा अभ्यास करून जे प्राप्त होत नाही त्याला सद्गुरूंशिवाय प्राप्त करून कसं घेणार, असा समर्थ प्रश्न करतायत. उघडच आहे, कारण आपल्याच गोष्टींना आपण बाजूला सारायला आपल्याला शिकवावं लागतं, कारण आपल्याला त्याचा अभ्यास नाही, सरावही नाही. हे शिकवण्याचं, साधन देण्याचं काम सद्गुरू करतात, म्हणून त्यांची कृपा आवश्यक आहे. एकदा का आपल्यातले आणि आत्म्यातले पडदे दूर झाले की आत्माच आपण आहोत हे आपल्याला आपोआपच कळून येतं. गरज आहे ती आपला कर्तृत्वभाव, अभिमान टाकण्याची, आपल्या देहबुद्धीच्या निरसनाची. आणि हे सद्गुरू कृपेनं घडतं, त्यामुळं सद्गुरूंशिवाय तरुणोपाय नाही असं समर्थ एक प्रकारे सुचवतच आहेत. ते हे सर्व पादसेवन भक्तीमध्ये अशाकरिता सांगतात, कारण याच सद्गुरूंचं पादसेवन करायचं आहे. या कारणे ज्ञानमार्ग कळाया धरावा सत्संग, सत्संगे विण प्रसंग बोलोची नये, असं समर्थ म्हणतात. आणि पुढे म्हणतात, सेवावे सद्गुरूचे चरण या नाव पादसेवन, चौथे भक्तीचे लक्षण ते हे निरोपिले. हे सगळं कळायला सत्संगाची गरज आहे आणि तो सत्संग म्हणजे समविचारी लोकांचा संघ नव्हे. चार लोक परमार्थी आहेत आणि आपण त्यात गेलो म्हणजे सत्संग, अशा अर्थाचा सत्संग इथे अभिप्रेत नाही.
सत्संग म्हणजे आपल्या सद्गुरूंची संगत, आपल्या सद्गुरूंचा सहवास. सत्संगाचा आणखीन एक अर्थ म्हणजे सत्य जो आहे परमात्मा त्याचा सहवास. पण त्या अर्थापेक्षा इथे सद्गुरूंचा सहवास या अर्थानं सत्संग शब्द समर्थांनी वापरलाय. कारण आत्तापर्यंत बघितलेलं आत्मज्ञानाचं स्वरूप, त्या स्वरूपापर्यंत जाणारा साधनेचा मार्ग हा सद्गुरूंशिवाय कळू शकत नाही. त्यांच्या कृपेशिवाय या मार्गात प्रगती नाही आणि अनुभवही नाही. म्हणून समर्थ म्हणतात, या कारणे ज्ञानमार्ग कळाया धरावा सत्संग, सत्संगे विण प्रसंग बोलोची नये. सत्संग नसेल तर या बाबतीत काही बोलायलाही जाऊ नये असं समर्थ म्हणतात. आणि अशा सद्गुरूंची पादसेवा करायची आहे. सेवावे सद्गुरूचे चरण, या नाव पादसेवन, चौथे भक्तीचे लक्षण ते हे निरूपिले. पादसेवा चरणसेवा करायची आहे म्हणजेच त्यांनी सांगितलेल्या साधनेत राहायचं आहे, उपासनेत राहायचं आहे, सद्गुरुपदिष्ट मार्गामध्ये राहायचं आहे. समर्थ समासाच्या शेवटी म्हणतायत, देव ब्राह्मण महानुभाव सत्पात्र भजनाचे ठाव, ऐसिये ठाई सद्भाव दृढ धरावा. हे प्रवृत्तीचे बोलणे बोलिले रक्षाया कारणे, परंतु सद्गुरुपाय सेवणे या नाव पादसेवन. पादसेवन चौथी भक्ती पावन करीतसे त्रिजगती, जये करिता सायुज्य मुक्ती साधकास होये. समर्थ म्हणतायत, म्हणून देव ब्राह्मण आत्मज्ञानी संत सत्पुरुष यांच्या ठिकाणी पूज्यभाव ठेवावा, दृढभाव ठेवावा. हे जे मी बोलतोय ते प्रवृत्तीचं बोलणं आहे आणि व्यवहार परंपरा यांचं रक्षण व्हावं म्हणून सांगतोय असं समर्थ म्हणतात. पण वास्तविक पाहता सद्गुरूंची चरणसेवा म्हणजेच त्यांच्या उपदेशाला अनुसरणे हीच खरी पादसेवन भक्ती आहे असं समर्थ स्पष्ट करतायत. शेवटी ते म्हणतात, पादसेवन चौथी भक्ती पावन करीत असे त्रिजगती. खऱ्या अर्थानं पावन करणारी अशी ही भक्ती, कारण यामध्ये आपल्या सद्गुरूंच्या उपदेशाला अनुसरलं जातं. आपण खऱ्या अर्थानं अंतर्मुख होतो, खऱ्या अर्थानं मायेचा त्याग करतो आणि आत्मप्रचितीच्या वाटेवरती चालू लागतो. खऱ्या अर्थानं आपण सद्गुरूंची सेवा करतो आणि अर्थातच या पादसेवनामुळं सद्गुरुकृपा पदरात पडते आणि या कृपेमुळेच सायुज्यता प्राप्त होते. जये करिता सायुज्य मुक्ती साधकास होये. म्हणून थोराहुनी थोर चौथे भक्तीचा निर्धार, जये करिता पैलपार बहुत प्राणी पावती.
इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे पादसेवन भक्तिनाम समास चौथा. श्रीराम. पुढे समर्थ अर्चन भक्तीचं विवरण करतायत, ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकीजीवनस्मरण जय जय राम.